एक मिनिट एक मिनिट हो तेच तेच सांगतो तेच सांगतो ताई मी तेच सांगतो ऐकून घ्या तुम्ही बसा तेच सांगतो जरा नीट ऐका सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या काय तिचं चुकलं अग बाई त्याच्यात कुणाची हायगाई करायची नाही कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या कितीही मोठ्या वशिलाचा असू द्या त्याला माफी नाही म्हणजे नाही आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे काही त्या बदलापूरला काही दुःखद घटना घडली म्हणजे महिलांच्यावर मुलींच्यावर कुठं ना कुठं अन्याय अत्याचार होत आहे एक मिनिट एक मिनिट होय तेच तेच सांग तेच सांगतो ताई मी तेच सांगतो ऐकून घ्या तुम्ही बसा तेच सांगतो जरा नीट ऐका माझं बोलणं झाल्यावर मग मला बोला महिलांवरचा अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे अक्षम्य गुन्हा आहे त्याला माफी नाही दोषी कुणी असो त्याला सोडणार नाही का एक ऐका ऐक ना बाई सरकार येतील सरकार जातील पण महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य सर्वोच्च त्यामध्ये हे मी तर सांगितलं की यांना तर फासावरच लटवायचं आहे त्याच्याशिवाय दुसरा इथं हे नाही तुम्हाला हेही सांगतो परवा पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला मी होतो जळगावला भारतीय न्याय संहितेतील तरतुदीमध्ये आता महिलांना घर बसल्या घर बसल्या ही तक्रार त्या ठिकाणी करता येणार आहे आणि नवीन कायद्यात अशा प्रकरणामध्ये दोषींना फाशी फाशी आणि जन्मठेप ह्याची तरतूद केलेली आहे फाशी दिल्यावर जन्मठेपायचं राहतच नाही पण फाशी आणि जन्मठेक कायमचाच वर गेला पाहिजे त्याला त्याच्या पुढच्या पाच पन्नास पिढ्या आठवल्या पाहिजे परत असल्याचं विकृती आहे विकृती नराधम आहे ते त्यांना माफ नाही त्याच्या संदर्भामध्ये जे काही ई एफ आय आर सुविधा आपण सुरू केलेली आहे बऱ्याचदा महिला घाबरतात कसं जायचं आता ई एफ आय आर म्हणजे एफ आय आर नोंद होत नव्हती वेळ लागत होता अडचणी येत होत्या शाळा असो रुग्णालय असो पोलीस ठाणे असो तिथंही कोणत्याही पातळीवर आता हायगाय होणार नाही आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हायगाई झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग त्यालाही सोडायचं नाही त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का या पद्धतीने वागता आणि बदनामी कारण नसताना आम्हा का लोकांची होती आम्ही एवढं कडक वागत असतो आज माझी माय माऊली तिथे एवढ्या महिलांच्याच सांगते की आमच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या काय तिचं चुकलं अगं बाई कठीण आहे तुझं भलं करतो तूच मला सांग परत त्याच्यामध्ये या पद्धतीनं आपण पुढे आहे आणि ह्या संदर्भात केंद्राने पण कायदे कडक केलेले राज्य सरकारनी पण कडक केलेले आणि आम्ही पण ठरवलेलं आहे ह्याच्यात कुणाची हायगाई करायची नाही कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या किती मोठ्या वशिलाचा असू द्या त्याला माफी नाही म्हणजे नाही आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे तुमच्या काही कानावर कुठलं काही आलं तर सरळ तुम्ही ई एफ आय आर करा त्याच्यामध्ये ई तक्रार तुम्हाला नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि मग पोलिस ठाणं कसं नोंदून घेत नाही किंवा शाळा नोंद का घेत नाही किंवा इतर वेगवेगळे रुग्णालय त्याच्यामध्ये का नोंद घेत नाही त्याबद्दलचं पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी होईल ही गोष्ट आपण लक्षात घ्या